कोणतीही मेहंदी, केमिकल किंवा डाय न वापरता घरातील वस्तूंचा वापर करून पांढरे झालेले केस मुळापासून काळे करण्यासाठी हा पॉवरफुल घरगुती उपाय नक्की एकदा वापरून बघा. आणि यामुळे पांढरे केस तर काळे होतातच, केस लांब सडक, दाट, स्मूथ आणि सिल्की देखील होतात. खूप छान रिझल्ट येतो आणि त्यासोबतच कसं नैसर्गिक आहे, घरातीलच वस्तू आहेत, पैसेही खर्च होत नाहीत, त्यामुळे आजच करून बघा. आणि 100% रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. अर्धवट माहिती घेतली तर रिझल्टही अर्धवटच मिळेल, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा, आपल्याला इथे लागणार आहे कांद्याचा पाचोळा. लाल कांद्याचा पाचोळा आपल्याला वापरायचा आहे आणि वाळलेला पाचोळा वापरा म्हणजे याला बनवणं सोपं जातं. 2-3 कांद्याचा पाचोळा मी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे मोहरी वापरायची आहे. आपल्या मसाला डब्यात जी मोहरी असते ना तीच इथे वापरायची आहे, फक्त ही वाळलेली चांगली मोहरी असावी. आणि त्यानंतर बघा, मिक्सरचं भांडं घ्यायचं, 2 चमचे मोहरी या भांड्यात टाकायची, त्यानंतर हा पाचोळा टाकायचा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याला मिक्सरवरती 2-3 वेळा फिरवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे याला थोडं बारीक पावडर करायचं आहे. वाळलेला असेल ना तर खूप लवकर हे असं पावडर तयार होतं. चांगलं पावडर झाल्यानंतर यामध्ये मी वापरत आहे शिकाकाई. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, शिकाकाई केसांसाठी खूप चांगली आहे. अगोदरच्या काळामध्ये जास्त तर आवळा, शिकाकाई, रिठाच वापरली जायची, ज्याच्यामुळे त्यांचे केस खूप चांगले असायचे. आणि शिकाकाई तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी स्वस्तात मिळेल. आणि शिकाकाई मी अशी टाकलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याला देखील चांगलं मी फिरवून घेतलेलं आहे. याचं देखील आपल्याला पावडर करायचं आहे. लवकर चांगलं पावडर होतं, काहीच वेळ लागत नाही. आता बघा, हे असं भरपूर पावडर 4-5 चमचे तयार झालेला आहे. थोडेफार काही मोठे भाग असतील तर त्याला बाजूला तुम्ही काढून ठेवू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला अजून घरातील 2-3 वस्तू लागणार आहेत. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, यानंतर आपल्याला इथे 1 चमचा हळद लागणार आहे, जी की आपल्या घरामध्ये असतेच. आणि जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, हळदीचे भरपूर औषधीय फायदे आहेत. आणि त्यानंतर इथे मी घेतलेला आहे आवळा पावडर. आवळा पावडर जे आहे ना बघा, तुम्ही काय करू शकता, एकतर वाळलेला आवळा घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचं पावडर करू शकता किंवा मार्केटमध्ये आवळ्याचं पावडर स्वस्तात मिळतं ते जरी घेतलं तरी चालतं. इथे मी एक मोठा चमचा आवळ्याचं पावडर घेतलेला आहे आणि त्यानंतर मी 1 चमचा इथे घेतलेला आहे मेथीदाणा पावडर. आता बघा, घरीच मेथीदाणे असतील तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगलं त्याला पावडर तुम्ही करून घेऊ शकता. एवढं बारीक पावडर नाही झालं तरी चालतं, मोठं मोठं असेल तरी काहीच हरकत नाही. मी हे मार्केटमधून घेतलं होतं, स्वस्तात मिळत होतं म्हणून. मेथीदाणे आपल्या केसांसाठी खूप चांगले असतात. आता अगोदर जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्याचा पाचोळा किंवा मोहरी हे सर्व टाकून जे मिश्रण तयार केलं होतं पावडर, ते मी एक गॅसवरती कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये टाकलेलं आहे. बाकी इतर वस्तू आपण नंतर टाकणार आहोत. तर याला चांगलं आपल्याला थोडंसं काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये जसं तुम्ही फुल गॅस करून करू शकता किंवा मीडियम गॅस जरी केला तरी चालतं. आणि अगदी हे चांगलं खणखणीत असं वाळलेलं असेल ना तर लवकरच ही प्रोसेस होते, अजिबात यामध्ये जास्त वेळ लागत नाही. तर आता बघा थोडंसं मी याला हलवत आहे जेणेकरून सर्व बाजूंनी हे चांगलं यामध्ये थोडंसं भाजल्या जाईल, काळसर होईल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच युजफुल व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर चांगलं हे पावडर असं थोडं काळसर व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडा थोडा यामधून धूर निघायला सुरुवात झाली की समजायचं ही प्रोसेस होत आलेली आहे. तर बघू शकता काही सेकंदातच धूर निघाल्यानंतर अगदी हे पूर्ण मिश्रण असं काळसर झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे हळद, जी आपण काढून ठेवली होती एक चमचाभर. आता इथे चमचा छोटा मोठा असेल किंवा प्रमाण कमी जास्त जरी घेतलं तरी काहीच हरकत नाही, ढोबळ मानाने तुम्ही हे बनवू शकता. आणि विशेष म्हणजे कसं, याला रोज रोज बनवायची तुम्हाला अजिबात गरज नाही, एकदाच बनवून भरपूर दिवसासाठी तुम्हाला याला ठेवता येईल. कसं स्टोअर करायचं, कसं लावायचं हे सर्व डिटेलमध्ये मी पूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता बघा हळद जी आहे ना ती टाकून चांगलं आपल्याला याला भाजायचं आहे. हळद पिवळी होती पण त्याला देखील आपल्याला काळसर होईपर्यंत यामध्ये चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आता यामधून चांगलाच धूर निघत आहे, मी मीडियम गॅसवरती हे करत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आवळा पावडर आणि मेथीदाण्याचं पावडर. आता हे सर्व टाकून चांगलं आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं मी याला हलवून घेत आहे जेणेकरून सर्व हे एकत्र होऊन चांगलं काळसर होईल. बाकी याला सारखं हलवायची गरज नाही, मीडियम गॅसवरती ठेवून दिलं तरी एक दोन वेळा हलवलं की पूर्ण छान हे व्यवस्थित लवकर बनतं. आजकाल केसांच्या खूप समस्या दिसून येतात, केस गळती वाढते, केस वाढत नाहीत, केस पांढरे होतात, केस रुक्ष होतात, खूप जास्त आपल्याला त्यामुळे त्रास होतो. आणि हे सर्व केमिकल वापरल्यामुळे जास्त करून तर होतं बघा, किंवा शरीरामध्ये काही कमतरता असेल तर. त्यामुळे कधीही पौष्टिक आहार घ्या आणि केमिकलच्या गोष्टी ज्या असतात, जसं शॅम्पूमध्ये भरपूर केमिकल असतात भरपूर शॅम्पूमध्ये, ते देखील वापरणं बंद करा. आपण घरगुती शॅम्पू कसा बनवू शकतो नॅचरल गोष्टीपासून, ते देखील मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते वापरून बघा, तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळेल. आणि बघा हे सर्व गोष्टी टाकून चांगलं काळसर होईपर्यंत मी याला मिक्स करून घेतलं. धूर निघत होता तोपर्यंत याला चांगलं काळं करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल. खोबरेल तेल टाकायचं. खोबरेल तेल टाकल्यानंतर याला जास्त वेळ आपल्याला गरम करायचं नाही. असं यामध्ये एक दोन उकळी आल्या आणि थोडासा धूर निघायला सुरुवात झाली की आपण गॅस बंद करणार आहोत. आणि हे खूप महत्त्वाचं आहे. आता तेल टाकल्यानंतर खूप जास्त याला कडकडीत असं गरम करण्याची अजिबात गरज नाही. आणि थोड्या वेळानंतर ना जसं आता हे एक दोन उकळी यायला सुरुवात झाली की ना या तेलाचा कलरही थोडासा पिवळसर असा बदललेला आपल्याला जाणवतो, तेव्हा समजून जायचं की आता हे तेल तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकता यामधून थोडासा धूर निघायला सुरुवात झाली की मी गॅस बंद केलेला आहे. आणि ना या तेलाचा कलरही असा बदललेला आहे, कारण की प्लेन कोकोनट ऑइल आपण वापरलेला आहे, जे की अगदी प्लेन असतं, पांढरट असतं, ट्रान्सपरंट, जे की आता कलरमध्ये थोडंसं ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता बघा इथे आपल्याला ना काय करायचं आहे, हे जे तेल आहे ना ते गॅस बंद करून थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे की केसांवरती कधीही गरम हवा, गरम तेल किंवा गरम पाण्याचा वापर करू नये. कोमट असणं वेगळी गोष्ट आहे, गरम वापरल्याने आपल्या केसांचे जे रूट आहेत ते डॅमेज होऊ शकतात. आणि त्यानंतर थोडंसं असं नॉर्मल टेम्परेचरवरती आलं की मी याला गाळून घेत आहे. आता बघा वयोमानानुसार केस पांढरे होणं साहजिक आहे, पण अगदी लहान मुलांचे देखील केस पांढरे होत आहेत. त्यासोबतच केस पांढरे व्हायला सुरुवात झाली असेल तर तुम्ही एकदा हे वापरून बघा, तुम्हाला बेस्ट रिझल्ट याचा मिळेल. आणि आता बघा हे सर्व मी असं ना पूर्ण गाळणीमध्ये काढलेलं आहे. त्याला आपण दाबून थोडंसं तेल काढूयात किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर याला असंच तुम्ही वाटीवरती ठेवा, म्हणजे यामधील पूर्ण तेल जे आहे ते निघून जातं आणि पूर्ण आपल्याला हे तेल मिळतं. आता या पावडरमध्ये तेल जे आहे ना तुम्ही कमी जास्त तुमच्यानुसार टाकलं तरी चालतं. मी इथे कोकोनट ऑइलचा वापर केलेला आहे, तुम्हाला कोणतं दुसरं तेल वापरायचं असेल तर वापरू शकता. कोकोनट ऑइल अगदी सर्वांच्या घरी मिळतं, बेस ऑइल आहे, प्लेन, नैसर्गिक, नॅचरल आहे, त्यामुळे मी टाकलेलं आहे. बाकी 2-3 ऑइल मिक्स करून जरी वापरायचे असतील तर वापरू शकता. आणि बघा आपलं तेल आता तयार झालेलं आहे. एखाद्या स्वच्छ झाकणबंद बॉटलमध्ये तुम्ही भरून अगदी याचा 6 महिन्यांपर्यंत वापर करू शकता. केसांच्या मुळाशी, केसांवरती व्यवस्थित हे आपल्याला अशा प्रकारे लावायचं आहे. आणि अगदी आठवड्यातून 2 वेळा जरी लावलं आणि सकाळी रात्री लावलं आणि सकाळी केस धुतले तरी चालतात, किंवा केस धुण्याच्या 1-2 तासा अगोदर तुम्ही हे लावून केस नंतर धुवून टाका एखाद्या सॉफ्ट शॅम्पूने, बेस्ट रिझल्ट मिळेल. आणि दररोज जरी या तेलाचा वापर करायचा असेल तर तरी तुम्ही करू शकता. त्यासोबतच काही तुमचे प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच उत्तर देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.